आणि लाईट एक सतत लाईटच ठिकाण आहे.
लाईटच ठिकाण आहे.
आता का नाही, आता का नाही दिवसभर जी बंद राहते की लाईट, संध्याकाळी सहाला.
छह बजे सात बजे चालू झाले.
आणि त्याच्यामुळे काय व्हायला लागलं माहिती आहे का?
मग मालूम आहे हो.
बोल. नमस्कार, मी जनसंवाद समाचार ट्वेंटी फोर कळंब प्रतिनिधी. आज कळंब फिल्टरवर आले आलेलो आहे. हे आपले राखोंडे साहेब आहेत, त्यांच्याबद्दल काही आमचे प्रश्न आहेत, ते आपण त्यांना विचारू. पाणी
सध्याला धनेगावून जे पाणी येत आहे ते थोडंसं पिवळ्या म, पाणी येत असल्यामुळं त्याचं प्रक्रिया आपण करताव तरी पण पाणी निवळत नाही. काय पाणी पिण्यास योग्य आहे, तुरटी ब्लिचिंग सगळं करतो आपण, परंतु त्याचा जी कलर आहे ते निवळत नसल्यामुळं त्याचं क्लोरीन गॅस आहे, पी you see powder आहे, ब्लिचिंग पावडर आहे, तुरटी आहे, आपण तिची प पूर्ण प्रक्रिया शंभर टक्के करतो आणि सतत हां
क्लिअर पाणी येत नाही त्याचं कारण तरी सुद्धा क्लिअर होत नाही.
हां त्याचं त्याचं कारण असं आहे की सतत का नाही लाईट जाणे, ट्रिप होणे, अधूनमधून का नाही त्याचे ते यांना पाणी पिवळे येण्याची गुळणी जी येते ती अशी येते की मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे बऱ्याच वेळेस का नाही आपण प्रयोग करून का नाही तरीसुद्धा का नाही कळंब शहराला थोडंफार पिवळं पाणी जातं आहेच.
ही त्यांची तब्येती खराब व्हायला लागल्या. ते पाणी जे आहे ना त्या त्यात जर अक्षरशः जर तुरटी जर फिरवली, काय जर तुरटी फिरवली तर तो पूर्ण गाळ खाली बसतो. तर ते त्याबद्दल आपली काही ह्याचं काही सवलत नाही का तशी, की जी गाळ खाली बसावं, पाणी नितळ होऊन बाहेर यावं?
कॅलिफायरमध्ये आपण पूर्ण पाणी का नाही ही होतं आहे, स्थिर होतं आहे. कॅलिफायरमधून पुन्हा बेडमध्ये येतं आहे, बेडमधून संपात जातं आहे, संपातून आपल्या टाकीला जातं.
स्थिरपणा आहे, पण अ, त्या पद्धतीनं जर म्हणलं तर आपल्याला आत्ता सध्याला लाईट ये जा ये जामुळे का नाही आपल्याला पाणी अपुरं मिळायला लागले, त्याच्यामुळं दुसरी प्रक्रिया करायची जरा थोडंसं अवघड होत चाललं आहे.
सुरळीत पाणी पुरवठा का होत नाही?
तर सतत लाईट ट्रिप होणे, आठ दिवस झाला सतत दिवसभर लाईट बंद आहे. एम एस सी बीला पत्र देऊनही का नाही एम एस सी बीनं आम्हाला लोड शेडिंग आहे, त्याच्यामुळं आम्हाला लोड कने हँग व्हायला लागला आहे, त्याच्यामुळं आमच्या त्यांना कने दिवस दिवस बंद ठेवावं लागते. आम्ही त्याचे पत्रव्यवहार पूर्ण केलेले आहेत.
कळंब शहराला पाणी पुरवठ्याची तीव्र टंचाई आहे, त्या विषयावर काय बोलणार आहे?
हां, सुरळीत पा लाईट जर मिळाली, सतत लाईट खंडित होणे, त्याच्यामुळं कृत्रिम टंचाई आलेली आहे पाण्याची, त्याच्यात दोष नाही आहे. जर पा एम एस सी बीनं आम्हाला सहकार्य केलं तर सुरळीत पाणी पुरवठा होईल.
ओके, धन्यवाद.
हा, त्या दिवशी आलतं का
ही ब्लिचिंग पावडर,
हाँ, मान्य करें हम.
तुरटी,
हाँ.
लाईट चालू करो ना उसकी.
ही पी व्ही सी पावडर. हां,
ते आपण पी व्ही सी पावडर.
पी व्ही सी powder जर पाण्यात टाकली तर याचं काय होतं?
म्हणजे जर पिवळा पाणी आलं पाणी आलं तर त्याला त्याच्यात थोडंसं ही करते, स्थिर करते त्याला. हे chlorine gas, chlorine gas liquid आहे.
हं.